नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की खरंच म्हणजे त्या ताईंचा अनुभव ऐकून आपल्याला स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास म्हणजे मनामध्ये एक जागृत होतो आणि खरंच आपल्या मनामध्ये सुद्धा असा विचार येतो की जर आपणही स्वामींची सेवा केली तर खरंच आपले सुद्धा प्रश्न मार्गी लागतील का, आणि खरंच अंगावर शहारे येतात हा अनुभव ऐकून. एका एका प्रश्नासाठी त्या ताईंनी सेवा केली, पण स्वामींनी त्यांचे 4 ते 5 प्रश्न एकाच सेवेमध्ये सोडवले. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला, आजच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की माझा अनुभव शेअर करण्या अगोदर मी सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणते. तर गुरुमाऊलीं म्हणजे सर्वप्रथम मी गुरुमाऊलींचे आभार मानते की खरंच त्यांनी मला सेवा दिली आणि माझं आयुष्याचं कल्याणच होऊन गेलं. 23 जून 2025 रोजी फोन करून सांगितलेला, म्हणजेच खरंच ह्या ताईंनी हा सेवेचा अनुभव आहे. फक्त एका महिन्याच्या सेवेने त्यांचा मुंबई येथील म्हणजे मुंबईमध्ये त्यांचं घर होतं आणि त्या घराचा प्रश्न सुटला होता. त्यांच्या इंजिनिअरिंगला असलेल्या मुलाचा सोरायसिसचा म्हणजेच त्वचेचा आजार 50% बरा झाला होता. आणि तिसरा अनुभव म्हणजे मुलीला पाहिजे त्या इंजिनिअरिंग कॉलेजला एक अर्ध्या तासामध्ये ॲडमिशन मिळालं होतं आणि जी फील्ड पाहिजे होती ती फील्ड तिला मिळाली होती. आयुष्यात पहिल्यांदाच त्यांना श्री स्वामी समर्थ सेवेचे इतके सुंदर अनुभव आलेले होते. तर 21 लाख भरूनही त्यांना घराचा ताबा 2 वर्ष झालं मिळत नव्हता, तो आत्ता मिळणार आहे. तर बघा, गेली अनेक वर्ष मुलाचा सोरायसिसचा विकार अनेक वर्ष औषधं नीट घेऊन सुद्धा बरा होत नव्हता. तो आता एका महिन्यातच 50% नीट झाला. आपल्या घरी व गाणगापूर येथे जाऊन त्यांनी दिलेली सेवा पूर्ण केली. कुलस्वामीने तुळजाभवानी मातेचा दिंडोरी मार्गाप्रमाणे मान सन्मान केला. यावरील सर्व प्रश्नावरील श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनीच दिलेल्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोच केल्या होत्या, त्या त्यांनी केल्या व महिनाभरातच त्यांचे अनेक वर्षापासूनचे सर्व प्रश्न सुटले. त्यांचा आनंद त्यांच्या शब्दातून व्यक्त होत आहे. मन लावून स्वामी सेवेचा हा अनुभव खरंच तुम्ही ऐकावा, गरजू लोकांपर्यंत पोहोचावा. घडलेली ही अल्पशी सेवा श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. त्या ताई सांगतात की मी एक दिवसीय गाणगापूरला जाऊन श्री गुरुचरित्र पारायण केलं आणि त्या एक दिवसाच्या गुरुचरित्र पारायणाने खरंच मला खूप मोठा असा अनुभव आला आणि त्याच्यानंतर गुरुमाऊलींनी त्यांना सेवा दिलेली होती.
स्वामी चरित्र सारामृत म्हणा, कुलस्वामिनीची जी काही कुलस्वामिनीचा जो म्हणजेच आपल्याला आपली जी कुलस्वामिनी आहे म्हणजेच तुळजाभवानी, त्या ताईंची तुळजाभवानी होती. म्हणजे तुळजाभवानी मातेचा दिंडोरी प्रणित मार्गाप्रमाणे मान सन्मान केला. अशा प्रकारे ज्या काही आपल्या म्हणजे गुरुमाऊलींनी सेवा दिलेल्या होत्या त्या सेवा त्या ताईंनी मनापासून केल्या आणि एकाच महिन्यामध्ये त्या ताईंना खूप मोठा असा अनुभव आला. खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, अक्षरशः हा अनुभव ऐकल्यावर मी जेव्हा हा अनुभव रेकॉर्ड करत होते तेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये अश्रू निर्माण होत होते. कारण खरंच स्वामींची लीला अगाध आहे. स्वामी कोणत्या आणि कशा रूपामध्ये येऊन आपल्याला अनुभव देतील हे आपण याची कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही. त्याच्यामुळे भलेही तुम्ही आज खूप मोठ्या संकटात अडकलेले असाल, खूप मोठ्या दुःखात असाल, तर घाबरून जाऊ नका. तुम्हाला जर कोण्या म्हणजे असं वाटत नसेल की आपला आधार कुणीच नाही आहे, तर फक्त आणि फक्त एकदा तुम्ही श्री स्वामी समर्थ नाव घेऊन बघा आणि बघा तुम्हाला खूप मोठा अनुभव येईल. म्हणजे तुमच्या मनाला कमीत कमी एखादा आधार असल्यासारखं तरी तुम्हाला जाणून जाईल. कारण आपल्याला आपल्या मनाला जेव्हा एकटं एकटं वाटतं तेव्हा असं वाटतं की आपल्या जवळचं कोणीतरी असावं. पण माणसाच्या रूपात असण्यापेक्षा तुम्ही स्वामींसमोर जा, स्वामींना तुमचा प्रश्न मांडा, स्वामींना तुमच्या अडचणी सांगा, सगळं मनातलं दुःख स्वामींसमोर बोला आणि स्वामींसमोर रडा, बसा. तुमच्या मनात जे काही चाललेलं आहे ते दुःख तुम्ही सगळं काही स्वामींना सांगा. तुमच्या मनातलं ऑलरेडी दुःख, सगळे प्रश्न स्वामींना माहीत आहेत, पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या तोंडून स्वामींसमोर बोलता तेव्हा तुमचं मन हलकं होतं. आणि खरंच तुम्हाला वाटतं ना की आपल्या जवळच्या व्यक्तीसोबतच आपण दुःख शेअर करू शकतो, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आपण रडू शकतो. तसंच आपल्या स्वामींना समजा, म्हणजे की आपली सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांच्यासमोर बसून तुम्ही नतमस्तक व्हा, तुमचे सगळे प्रश्न मांडा, तुमच्या मनातल्या सगळ्या अडचणी, सगळे दुःख स्वामींसमोर ठेवा आणि बघा स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रश्नांना मार्ग दाखवतात की नाही. त्या ताई इतक्या भाग्यवान आहेत की अक्षरशः ज्या 2 वर्षापासून त्यांच्या कुठलीच गोष्ट पूर्ण होत नव्हती, त्यांच्या घराचं कामही पूर्ण होत नव्हतं. जो 21 लाखाचा तो त्यांचा घराचा ताबा होता तो त्यांना 2 वर्षापासून मिळत नव्हता. त्यांच्या मुलाला त्वचेचा आजार झालेला होता, तो सुद्धा बरा होत नव्हता. शेवटी तिसरा म्हणजे त्यांच्या मुलीचं आत्तापर्यंत कधीच इतक्या लवकर म्हणजे इतके हुशार असून सुद्धा कधीच ॲडमिशन होत नव्हते. ते ॲडमिशन त्यांचे एका महिन्यात ते ॲडमिशनसुद्धा त्यांना म्हणजे गेलं की एक अर्ध्या तासातच त्यांना सेवा केल्यानंतर मिळालेलं आहे. म्हणजे बघा तुम्ही, एक महिन्याच्या सेवेने त्यांना इतके सारे स्वामींनी अनुभव दिले, इतके सारे अनुभव दिले की अक्षरशः त्या ताई मनातून म्हणजे खूप आनंदी आणि उत्साही होत्या. खरंच ज्यांना म्हणजे ज्या भक्तांना स्वामी असा अनुभव देतात त्या किती नशीबवान असतील ना. आणि खरंच त्यांनी मनापासून ती सेवा केलेली असते तेव्हाच त्यांना त्या गोष्टीचा अनुभव येतो. तुम्ही असं समजू नका की आपण जर सेवा केली तर स्वामी आपल्याला अनुभव देतील का. भक्त कुठलाही असू द्या, फक्त तुम्ही मनापासून ती जर सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. मग ती सेवा कुठलीही असू द्या. त्या ताईंनी गुरुचरित्र पारायण सेवा ही गाणगापूरला एक दिवसीय पारायणामध्ये केलेली होती. दुसरी गोष्ट अशी की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण केलेलं होतं. अजून बऱ्याच काही सेवा केलेल्या होत्या. कुलस्वामिनी म्हणजेच आपल्या हातून जर कुलदेवीचा मान सन्मान होत नसेल तर तरीसुद्धा आपल्या घरामध्ये अडीअडचणी येत असतात. तो आपल्या हातून होत आहे का हे आपण पाहावं. घरामध्ये आणखीन काही अडचणी असतील तर त्याही तुम्ही स्वामींना किंवा जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जाऊन तुम्ही मांडा, नक्कीच त्यातून तुम्हाला सेवा भेटली जाईल आणि त्या सेवेतून तुमचा प्रश्न सुटला जातो म्हणजे जातोच. कारण आज या कलियुगामध्ये कुठले म्हणजे कोणीच असा माणूस तुम्हाला सापडणार नाही की ज्याला प्रॉब्लेम नाही आहे, जो अडचणीत नाही आहे किंवा जो दुःखात नाही आहे. असं प्रत्येक माणसाला असंख्य असे प्रॉब्लेम आहेत, पण त्या प्रॉब्लेमला फेस करून, त्या अडचणींना फेस करून आपण मात करून जर पुढे गेलो तर आणि आनंदाने आणि हसतमुखाने जर आपलं एकदम फ्रेश राहून आयुष्य जगलो तरच आपल्या आयुष्याला काहीतरी अर्थ आहे. आणि असंच फक्त आनंद आणि समाधान किंवा प्रसन्नता हे फक्त आणि फक्त मला तर वाटतं की फक्त स्वामींच्या सेवेमध्येच आहे आणि स्वामींच्या चरणापाशीच आहे. कारण मला सुद्धा तसा अनुभव आलेला आहे, याचा अनुभव मी घेतलेला आहे. जेव्हा आपल्या मनाला खूप नकारात्मक वाटतं, खूप असं उदास वाटतं, एकटं एकटं वाटतं, तेव्हा फक्त आणि फक्त तुम्ही स्वामींच्या चरणापाशी जा, स्वामींना नतमस्तक व्हा, सगळ्या मनातलं दुःख अडचणी सांगा, स्वामींची सेवा करा. बघा तुमचं जे दुःखातलं आयुष्य आहे ते आनंदात तर होतच होतं, सुखात तर होतच होतं, पण तुमच्या मनाला जे समाधान मिळतं ना ते समाधान तुम्हाला बाहेर करोडो रुपयेसुद्धा देऊन मिळणार नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देते, कारण याचा अनुभव मी घेतलेला आहे. जो मनापासून सेवा करतो, प्रामाणिकपणे सेवा करतो, त्याला स्वामी खरंच खूप म्हणजे इतकं समाधान देतात आणि इतकं भरभरून देतात ना की तुम्हाला स्वामींसमोर परत काहीच मागायची गरज पडत नाही. आणि एकदा का स्वामी सेवेची आवड निर्माण झाली तर ती आपल्या हातून सुटणं अशक्य आहे. खरंच म्हणजे जो स्वामी सेवेत येतो आणि एकदम मनापासून सेवा करतो त्याच्या हातून सेवा कधीच बंद होत नाही. कारण एकदा स्वामी नावाची, स्वामी सेवेची आवड निर्माण झाली की ती कधीच बंद होत नाही आणि ती कधीच निघूनही जात नाही.
तितकंच खरं आहे. आणि तुम्ही हे करून बघा. तुम्हाला वाटत असेल की ह्या ताई फक्त अनुभव सांगतात किंवा ओरली बोलतात, हे खरंच आहे का? पण तुम्हाला जर हे अनुभवायचं असेल तर स्वतः तुम्ही जवळपासच्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा स्वामींना, आणि जाताना तुम्ही नारळ, खडीसाखर, अगरबत्ती आणि एक फूल घेऊन जा. तुमची सगळी प्रार्थना, जी काही अडचण असेल, ज्या काही तुम्हाला प्रॉब्लेम असतील, दुःख असेल, ते स्वामींसमोर एकदा सांगा आणि परत घरी या. बघा तुम्हाला काय अनुभव येतो. तुम्हाला स्वामींविषयी काहीच माहिती नाही आहे, पण तुम्ही नवीन असाल आणि माझा व्हिडिओ बघा, हा अनुभव जर तुम्ही ऐकत असाल, माझा व्हिडिओ जर हा बघत असाल तर हा व्हिडिओ बघून तरी कमीत कमी तुम्ही जवळपासच्या दिंडोरी प्रणीतचं केंद्र असू द्या किंवा मठ असू द्या किंवा स्वामींची कुठेतरी मूर्ती असू द्या जवळपास तुमच्या घराच्या शेजारी, तिथे जाऊन तुम्ही एकदा स्वामींचे दर्शन घ्या, नतमस्तक व्हा, स्वामींना सगळं सांगा, बोला, रडा आणि बघा तुम्हाला तिथून पुढे तुमचं आयुष्य किती बदललेलं दिसेल. तिथून पुढे तुम्हाला स्वतःहून स्वामींच्या दर्शनाची ओढ लागेल. आणि हे सांगते ते शाश्वत सत्य आहे, तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. स्वामी नेहमी सांगतात, आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे ना तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असली पाहिजे आपली, आणि परमेश्वर काटाही म्हणून असायला, म्हणजे आपली जर नीतिमत्ता साफ असली तर परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. खरंच म्हणजे स्वामींची जी काही वाणी आहे आणि जे स्वामी सांगतात ते अगदी खरंच असतं आणि ते खरंच होतं. आणि ह्या वाक्यावरती विश्वास ठेवूनच तुम्ही जर स्वामींवरती विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली तर नक्कीच तुमच्या आयुष्याचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण हे तितकंच खरं आहे. जेव्हा तुम्ही स्वतः अनुभव घेता तेव्हा तुम्हाला त्या सेवेचा अनुभव येतो, अनुभूती येते. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.